आंबेशिव येथे आढळला तब्बल सात फूट लांबीचा अजगर साप. वनविभागाच्या मार्गदर्शनाखाली रेस्क्यू टीमने पकडून जंगलात सोडले. बदलापूर जवळील आंबेशिव गावात एका बंद कंपनीचे रिनोव्हेशन काम सुरू असताना तेथील कंटेनरच्या खाली एक अजगर जातीचा तब्बल सात फूट लांबीचा मादी साप आणि तिच्यासोबत तिची अंडी आढळली. ही अंडी पूर्णपणे उबवली गेल्याने त्यातून पिले आढळून आली. ही माहिती स्केल्स अँड टेल्स कन्झर्वेशन सोसायटीचे सर्पमित्र तेजस गोरे, विकास आढाव आणि संकेत कर्णिक यांच्या रेस्क्यू टीमला फोनद्वारे समजल्यावर स्केल्स अँड टेल्स कन्झर्वेशन सोसायटीच्या सर्पमित्रांनी बदलापूर वनक्षेत्रपाल विवेक नातू, परिमंडळ अधिकारी वैभव वाळिंबे आणि गजानन मुंडकर यांच्या मार्गदर्शनाखाली या सापाला आणि पिलांना बारवी डॅम येथील जंगलात सुरक्षित ठिकाणी सोडण्यात आले.
आणि काही पिल्लू या ठिकाणी तुमच्या माध्यमातून आणण्यात आलेले आहेत. वनपरिक्षेत्र या ठिकाणी बदलापूरमध्ये जे कार्यालय आहे, आता नैसर्गिक अधिवासात त्यांना सोडण्यात येणार आहे. काय संपूर्ण हा प्रकार आहे?
ॲक्च्युली आम्हाला काही दिवसापूर्वी कॉल आलेला अ, तेजस गोरे यांना धनंजय भोईर यांच्या फार्म हाऊसवरनं, फार्म हाऊस नव्हतं ॲक्च्युली, ते गोडाऊन टाईप तिथे एक अ, बंद बंद पडलेली कंपनी होती. तिथे कंटेनरच्या खाली हे आम्हाला आढळले. लगेच आम्ही परिश प- निरीक्षक आपले अ, नातू साहेब आणि वाळिंबे वाळिंबे साहेब यांना कळवले. त्याच्यानंतर ती त्या रेस्क्यू केलेल्या अंड्यांमधनं जवळजवळ तीन ते चार अंड हॅच झाली आणि ती आता आपण नैसर्गिक अ, अ, जंगलामध्ये पुनर्वसन आम्ही करत आहोत त्याचं. गेली जवळजवळ वीस ते एकवीस वर्ष आम्ही या बदलापुरात काम करत आहोत. आमच्या सोसायटीचं नाव Scales and sale Tails Conservation Society या नावाने आम्ही कार्यरत आहोत. नि श्री नितीन निलावकर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो. अ, सर्पमित्र तेजस गोरे आणि विकास आढाव यांनी हा कॉल रेस अटेंड केलेला आणि नंतर आम्ही तो निसर्गाच्या सानिध्यात अ, सुखरूपपणे त्यांचं पुनर्वसन करत आहोत.
अशाच प्रकारच्या नवनवीन घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आजच भारताचा बुलंद आवाज आपला भारत या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. रवींद्र थोरात, Aapla Bharat News, बदलापूर.